हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.
हा, लाख कडव्याची वळही पेटली आणि पळीनं पाणी हाणल्यानं कसं येईल? हा, पत्रिका बघितली आम्ही. मी म्हणलं एवढं गाम खमण्या दोन झिपऱ्या कुठून आणल्या बाबा? तिडीम तिडीम. हा, ज्या गावात राहता त्या गावात सर्वे नंबर किती आहेत आणि कोण्या सर्वे नंबर मध्ये तुमच्या नावे किती जमीन आहे हे वैती करणाऱ्याला माहित पाहिजे. कीर्तन कळालं ना? मग आज आभ हे पा, कीर्तन सायळकराचं आहे, कीर्तन जागराचं आहे आणि अभंग नामदेव महाराजांचा आहे. किती चरणाचा अभंग आहे? चार. आणि माझा नेम आहे, जिल्हा परिषद शाळा कवाई भरू चारला सुटती, कवाई चालू होऊ अकराला सोडित असतो. मी कोणाचंच ऐकत नाही. हा, एक जण म्हणला पैसे देत नाही, फाशी घेतो तू या घरात. कोणला बनवायला असतो? हा, कोणला बनवायला असतो? हा हा, हे रोजचं कीर्तन वेगळं. हा, रोजचं कीर्तन तुम्हाला उठून जायला जमल, आज उठाय जमत नाही. हा, एका गावात माणूस उठलं, त्याच्या महागच गेलो खाच खाच. हा, म्हणला कुठं चालास? म्हणलं कुठं चालास रे तू? घरला येऊ दे. खालीच बसलं, लबाड नाही, गावाची शपथ. हा, देवा पै मागतो चरण सेवा अखंडित सेवा. संत मोतीराम महाराज, श्री गुरु मारोतराव महाराज यांची सेवा आहे. ती सेवा भाविक, उदार, पवित्र, उज्ज्वल आदर्श सलगरा या गावामध्ये चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, धूपारती, काकडा आणि अन्नदान आणि दररोज नऊ ते अकरा हरिकीर्तन आणि मधल्या वेळेमध्ये कथा आणि आपल्या सप्त्याचं वर्ष एकवीसवे.
त्याबद्दल संयोजक, नियोजक, व्यवस्थापक मंडळी, पट्टी देणारे, पंक्ती करणारे, सगळ्या धर्माचे बळीराजा शेतकरी आणि गावातील तरुण नवयुवक मंडळ, सगळ्यांना शंभर टक्के मार्क. आमंत्रित केलं, येऊन पाहलो, हनुमंतरायाचं दर्शन झालं आणि सर्वांची भेट झाली. तुमचा माझा पहिला परिचय आहे. आता खातं ओपन झालं, सोयरीक जमली. आता मी इच्छितर माणूस आहे, आरमुठ माणूस आहे, हे एका महाराष्ट्रामध्ये माहीत आहे. पण तुमचं नवीन गाव आहे म्हणून गटगट गिळायलो, लक्षात ठेवा. ऐका, तुम्ही एकवीस वर्षापासून कार्यक्रम करायले त्याबद्दल धन्यवाद. मंदिर दिव्य ते भव्य बांधलं त्याबरोबर तुम्हाला शंभर टक्के मार्क. पण एक दुःख आहे, तुम्हाला बसण्याची सेटिंग नाही. लक्षात आलं ना? काय नाही, बसण्याची सेटिंग नाही. म्हणून थोडी मला दुःख वाटायले, खंती वाटायली, म्हणजे मी अस्वस्थ झालो. का म्हणजे तुम्हाला वाटतो मी लहान आहे, पण माझा प्रवास जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटर जाणं येणं प्रवास असतात, तीन तीन कीर्तन असतात, हे लक्षात ठेवा. अख्खा जगाला माहीत आहे. पण ह्या बाया एवढ्या पुढे काही कामाच्या नाहीत. हा, हे माझ्या माया बहिणी, बरोबर आहे का? म्हणजे मी त्याच्या लेकराप्रमाणे त्याच्या कुटुंबातला आहे. पण बाईचं एवढं काम काही पुढे नाही. मी स्पष्ट सांगालो तुम्हाला, राग आला तर हरकत नाही, माझं कीर्तन पुढे घ्यावंच अशी काही माझी अपेक्षा नसते. त्याच्याकरता मी कोणाचंही वाजवीत नाही. हा, माझ्या नेमात बसल त्यालाच मी मार्क टाकतो, आणि नेमात जर बसना गेलं तर पाच पाच मार्क काटितो. हे नियम आहे, हे लक्षात ठेवा. हा, आता तुम्ही एवढे प्रतिष्ठित माणसं, ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ माणसं, मस्त मांड्या घालून पुढे बसायचं, हे इकडं कीर्तन उभा करायचं, एक हाल हे पूर्ण समोरचा पुरुष मंडळीनं बसायचं, आणि इकडं उगं बाया कडीला उगं कडीला काय गरज आहे? हा, बरोबर. राग यालाय का? आणि आला तर काय करणार? काय करणारच काय? हा, हे भेनारा महाराज न हो. हा हा, हे डोसक्यातला ज्ञानपणा करून टाका. हा, पिकरवाल्याला एकदाच सांगतो मी, पुन्हा त्याच्या तोंडाकडे बी बघत नाही. अरे भाऊ, माझ्याकडे शंभर शंभर माईकाचे. हा, तुझे हायतच का हे डबडे? हल!
आलं ना? पण आता एवढा कार्यक्रम प्रवास प्रवासातून आलो आणि पुढे जायचंय, मग कार्यक्रम पडता कामा नाही, याची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे.
नाही.
हा, एक दिवस आहे का पिकरवाल्याकडे बघायला, बरोबर आहे का? आता तुम्ही भजनेला कळायले, पण करता काय, करता काय हे लक्षात ठेवा. ऐका, आवाज यालाय ना का येऊ तिकडं? हा हा, हे लक्षात ठेवा. ऐका, हा, तुम्हाला सांगायलो आपले एकवीस वर्षे सप्तेचे, बरोबर आहे ना? आणखी चार वर्ष झाले याच जागेवर, याच कार्यकर्त्याच्या हातानं आणि याच सलगऱ्यामध्ये पंचवीस वर्ष झाले लातूर जिल्ह्यामध्ये आणि लातूर तालुक्यामध्ये असा कार्यक्रमच झाला नाही. रौप्य महोत्सव इथं झाला पाहिजे. बस, किती वर्ष बाकी राहिलेत? चारच. एकवीस झाले ना, एकवीस आणि चार पंचवीस. रौप्य महोत्सव. गाव खमंग आहे, हा गाव चांगलं आहे, प्रतिष्ठित गाव आहे, टपक्याचे टपक्या माणसं आहेत.
हम्म.
हा, नंबर एक. लक्षात आलं ना? मग कमी का बोलायचं, बरोबर आहे ना? ऐका, तुम्ही ज्या गावात राहतात वार्ड किती आहेत हे तुम्हाला माहित पाहिजे. एक, कोण्या वार्डामध्ये आपला घर नंबर किती आहे? <coughs> दोन, हे राहणारला माहित पाहिजे. सत्याचा कितवा दिवस आहे? नंबर एक. कोण्या महाराजचं कीर्तन आहे? प्रश्न दोन. आणि अभंग कोण्या महाराजाचा आहे? प्रश्न तीन. उग मोठा महाराज आणायचा, अभंग चार चरणी आहे आणि अभंग नामदेव महाराजांचा आहे. आणि नामदेव महाराज पंढरपूरचे रहिवासी आहेत आणि त्याचं गाव हिंगोली जिल्ह्यामध्ये नरशी आहे. लक्षात ठेवा. ऐका, अभंग चरण चार आहेत, मागण्या पाच आहेत आणि मागणारे चौदा आहेत. आलं लक्षात? म्हणून एकवीस वर्ष तुम्ही कार्यक्रम टिकवला, खूप छान आहे. हा, या पा नेम घेणं सोपं आहे, चलविणं अवघड आहे. माळ घालणं सोपं आहे, टिकविणं अवघड आहे. पैसा कमविणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. सुन येणं सोपं आहे, सुन संग जमणं ये. लय गप्पा हानती वट्यावर बसून बचत गटाला. मला सुन आली आहे, मी बसून खाणार आहे हो.
हा तुला भांडणं कराय का पटकी आली का होय ग? हा सून येणं सोपं आहे, सुन संग जमणं अवघड आहे. म्हणून माझ्या सलगऱ्यानं एकवीस वर्ष कार्यक्रम टिकवला. हा आणि मंदिर खूप छान बांधलं. या पा गावाची कळा मंदिर सांगत आहे आणि घराची कळा अंगण सांगत आहे. नंबर एक मंदिर. हा या पा बघा मंदिर. माणसं कलत तेल नवल नाही, याच्यात एसटी कलल. हा नंबर एक. आणि छोटे छोटे मुलं हे सगळे गावातलेच आहेत ना. मला काही सांगू नका असं ना असं, तिकडं सांगा तिकडं. हा ज्याला गुत्त दिलंय त्याला, हा त्याला म्हणा वाढव म्हणाव, पाठ थापटी तो. ते म्हणाले हा मी त्याच्याकडे बघितलं एकदा. हा कीर्तन कळालं ना. ह्या बाय छोटे छोटे मुलं, तुम्ही एक केलं सप्ताह कमी जास्त होऊ ना, मुलं वाढवायलेत बी आणि मुलं घडवायलेत बी. वा, म्हणून सलगऱ्याला पुन्हा शंभर टक्के मार्क. बघा ए अरे महाराजाची तारीख कोणालाही भेटायली, भजन्याची भेटणार सकाता त्या. हा भजने झाले पाहिजे तयार. हा बघा एवढे भजने गावातलेच आहेत ना. नंबर एक. हा म्हणून दुसऱ्या गावाला पंचवीस घ्यालो, तुम्हाला पंधराच घेणार आहे. हा हा हे लक्षात ठेवा. हा अभंग किती चरणी आहे? चार. ऐका आता अभंगाची सुरुवात लाख लोक काढायलो. नामदेवरायाने केलेला परमार्थ देवाला आवडला. भजन देवाला आवडावं का गावाला? हा देवाला. लेकरू माईला आवडावं का गावाला? हा हा कुणाला आवडावं? लेकरू. लेकरू कोणाला आवडावं? माईला. गावाचा काय संबंध आहे? हा बरोबर आहे का? हा ऐका ऐका ऐका. हा बाई गावाला आवडावी का मालकाला? झालं का? गाव म्हणाले पारू चांगली, हा मालकाला ठिसकून आणि वाचकूनच. हा आग लागली की ग मंजुळे. हा बरोबर आहे का? बाई कुणाला आवडावी? मालकाला. लेकरू कुणाला आवडावं? माईला. भजन कोणाला आवडावं?
देवाला
देवाला. मग याला नाथ महाराज म्हणतात अरे प्रकार देवाला आवडावा. बघा ना, आवडे देवाशी नामाचा उच्चार
तो ऐका प्रकार उच्चार रात्र दिवस नामाचा उच्चार.
चला
रात्रंदिवस नामाचा उच्चार.
चला
रात्रंदिवस नामाचा उच्चार.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
प्रकार.
आवडे देवासी तो प्रकार, आवडे देवासी तो प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस. तुळशी माळा
गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा टिळा.
तुळशी
बघा प्रमाण दिलं आलं ना.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.